भंगार गोळा करून चोरी करणाऱ्या बाप लेकासह तिघांना अटक. 11 गुन्हे उघडकीस आणून 7,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची मोठी कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने भंगार गोळा करणाऱ्या टोळीला अटक करून त्यांच्याकडून 11 चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एकूण 7,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी सुरेश रतन पडियार वयवर्ष 42, विकी प्रकाश गोसावी वयवर्ष 26, राहुल सुरेश पडियार वयवर्ष 22 राहणार तिघे रुकडीवाडी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर यांना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीचे 11 गुन्हे उघडकीस आणून एकूण 7,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यात चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाल्याने सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि पोलीस अंमलदार यांचे तपास पथक नेमून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांचे तपास पथक गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्यांची माहिती घेऊन CCTV footage तपासून गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला असता पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, सत्यजित तानुगडे, दीपक घोरपडे यांना माहिती मिळाली की रुकडीवाडी येथे राहत असलेल्या सुरेश पडियार याने गोकुळ शिरगाव MIDC येथून तांब्याची तार, रॉड आणि कॉपर वायरची चोरी केली असून तो आज रोजी त्याच्या साथीदारासह MH 09 6720 या टेम्पोमधून चोरी केल्याची तांब्याची तार विक्री करण्यासाठी शिरोली MIDC Kolhapur येथे येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने सांगली फाटा येथे जाऊन सापळा रचून एक महिंद्रा कंपनीचा टेम्पो सांगली फाट्याच्या दिशेने जात असताना पळून जाऊ लागल्याने तपास पथकाने पाठलाग करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील तांब्याची तार, कंडक्टर, कॉपर वायरसह गुन्ह्यात वापरलेला चारचाकी टेम्पो असा एकूण 7,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथील 4, शिरोळ पोलीस ठाणे येथील 3, शहापूर पोलीस ठाणे येथील 2, शिरोली MIDC येथील आणि हातकणंगले पोलीस ठाणे येथील प्रत्येकी 1 असे एकूण 11 चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. ताब्यात घेतलेल्या आरोपीकडे चौकशी केली असता सुरेश पडियार याने त्याचा साथीदार बारक्या तसेच संतोष याच्या गेल्या 2 वर्षापासून शिरोळ, शहापूर, गोकुळ शिरगाव, शिरोली MIDC आणि हातकणंगले येथे चोरी केलेली आहे. नमूद आरोपीपैकी सुरेश पडियार, विकी गोसावी आणि राहुल पडियार यांना ताब्यात घेऊन गोकुळ शिरगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तपास गोकुळ शिरगाव पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सत्यजित तानुगडे, प्रवीण पाटील, अमित सर्जे, दीपक घोरपडे, संजय हुंबे, प्रदीप पाटील, अरविंद पाटील आणि सतीश सूर्यवंशी यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.